ूट करण्याचं काम हे छत्रपतींनी केलेलं नव्हतं आणि चुकीचा इतिहास मांडण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं जात आता या संबंधीच वास्तव क्षेत्र बांधण्याचा अधिकार करत आहे की ज्यांचं आयुष्य इतिहास निर्णयामध्ये इतिहासाचं संशोधन करण्यासाठी इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी वास्तव विचार इतिहास जनतेचं समोर मांडण्याचं काम ज्यांनी केलं अशानं हा अधिकार आहे जयसिंगराव पवारांनी काल या संबंधीचं आपलं मत मांडलं आणि त्याच्यातून त्यांनी स्वच्छ असं सांगितलं की एकदा नाही दोनदा सुधरे तो सुरतेवर साधी केली होती आणि तो स्वाजिक करण्याचा उद्देश वेगळा होता त्या उद्देशामध्ये काय उद्देश हे का त्यांनी स्पष्ट केलं दुसरी गोष्ट माझ्या वाचनामध्ये आहे इंद्रजित सावंत सामन, इतिहासाच्या संबंधीचे एक अभ्यासक त्यांनी सुद्धा जयशंकर पवारांच्या मताला दूर दिला त्यामुळे साधिकच अपेक्षाही आहे की खोटा इतिहास हा जनतेच्या समोर मांडू नये नाव्या पिढीच्या समोर मांडू नये तर चुकीचा इतिहास समाजाचा कोणी प्रयत्न केला तर समाजामध्ये गैरसमज होतात खूप बोलला आणि त्या दिशेनं या दोन इतिहासाच्या क्षेत्रातल्या दान दानचा व्यक्त केलं त्याचाच आदर ठेवणं योग्य